उत्तिष्ठत जाग्रत प्राप्य वरान् निबोधत.
विवेकी अक्षर विवेकी लेखन, सुश्राव्य वाचन श्रवणार्थ, चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा, रम्य बालकथा अनुभवा. अमृताचे शब्द थोर आणि सान, सगळ्यांचे कान आनंदावे. चालता बोलता ऐकावे पहावे, ज्ञानी होत जावे सहजची.
नमस्कार. विवेकानंद केंद्र कन्याकुमारी सादर करीत आहे प्राचार्य श्याम अत्रे लिखित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि स्वामी विवेकानंद या पुस्तकाचे अभिवाचन. अभिवाचक भूषण चिंचोलकर. प्रकरण राष्ट्रचिंतन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे समाजातील दलित, पीडित, शोषित व बहिष्कृत समाजाचे नेते होते हे खरे आहे. पण त्यापेक्षा अधिक महत्त्वाचे म्हणजे ते कर्ते हिंदू धर्म सुधारक होते आणि त्याहीपेक्षा अधिक महत्त्वाचे म्हणजे ते देशहितदक्ष असे प्रखर राष्ट्रभक्त होते. त्यांच्या उत्तर आयुष्यातील त्यांचे चिंतन हे अधिकाधिक राष्ट्रकेंद्री व देशहितैषी होत गेले. त्यामुळे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार असलेल्या बाबासाहेबांची खरी ओळख म्हणजे ते थोर राष्ट्रपुरुष होते ही आहे. भारतीय राज्यघटना समितीसमोर पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे भाषण केले त्याचा उत्तरार्ध अतिशय मनोज्ञ असून युगप्रवर्तक या एकाच शब्दात त्याचे वर्णन करावे लागेल.
भारतातील युवा पिढीने हे भाषण मुखोद्गत करावे आणि त्याच्या आशयावर चिंतन करावे इतके ते महत्त्वाचे भाषण आहे. स्वामी विवेकानंदांनी शिकागो येथील सर्वधर्म परिषदेत केलेल्या भाषणांनी जो इतिहास घडविला तेवढ्याच तोलामोलाचा इतिहास बाबासाहेबांच्या घटना समितीसमोरील भाषणांनी, विशेषतः त्यातील शेवटच्या भाषणाने घडविला आहे. या पार्श्वभूमीवर आपण बाबासाहेबांच्या राष्ट्रचिंतनाचा आढावा घेणार आहोत. राष्ट्रीयत्वाची जडणघडण व देशासमोरील समस्या याबद्दल बाबासाहेबांनी वेळोवेळी जे चिंतन केले आहे ते अतिशय मनोज्ञ आणि विचारप्रवर्तक आहे. बंधुभाव हा समाज बांधणीचा व राष्ट्र उभारणीचा पाया असतो हे स्पष्ट करताना बाबासाहेब म्हणतात, माझे सामाजिक तत्त्वज्ञान तीन शब्दात गुंफले जाण्याचा संभव आहे. ते शब्द म्हणजे स्वातंत्र्य, समता आणि बंधुता. तथापि हे तत्त्वज्ञान मी फ्रेंच राज्यक्रांतीपासून उसने घेतले आहे असे कोणी समजू नये. मी ते उसने घेतले नाहीत. माझ्या तत्त्वज्ञानाची मुळे धर्मात आहेत, राज्यशास्त्रात नाहीत. माझा गुरु बुद्ध, त्याच्या शिकवणीतून मी ते काढले आहेत. परंतु अपरिमित स्वतंत्रतेने समतेचा नाश होतो व निर्भेळ समता ही स्वातंत्र्याला वाव ठेवत नाही. माझ्या तत्त्वज्ञानात स्वातंत्र्य आणि समता याचे उल्लंघन होऊ नये म्हणून केवळ संरक्षण म्हणून निर्बंधाला स्थान आहे. परंतु निर्बंध हा स्वातंत्र्य आणि समता यासंबंधी होणाऱ्या उल्लंघनाविरुद्ध हमी देऊ शकतो असा माझा विश्वास नाही. माझ्या तत्त्वज्ञानात बंधुतेला फार उच्च स्थान आहे. स्वातंत्र्य व समता केवळ बंधुतेतच आहेत, त्याचेच दुसरे नाव मानवता. मानवता हेच धर्माचे खरे रूप होय. या भाषणात बाबासाहेब हे दार्शनिकाच्या उंचीला जाऊन पोहोचतात. एकसंध भारतीय समाज हाच भक्कम राष्ट्रनिर्मितीचा आधार असतो हे स्पष्ट करताना ते म्हणतात, भारतीय लोकसमूह हा एकसंध समाज आहे. भारतात आलेले भिन्न भिन्न वंशाचे लोक वेगवेगळ्या प्रदेशात स्थायिक झाल्यानंतर परस्परात विलीन झाले. त्यांच्यात एक सांस्कृतिक एकता निर्माण झाली. ही सांस्कृतिक एकता राष्ट्रीय एकात्मतेचे खरेखुरे गमक आहे. या त्यांच्या चिंतनाचे बीज त्यांनी अगदी तरुण वयात लिहिलेल्या भारतातील जाती या शोधनिबंधात सापडते. त्यात ते म्हणतात, वंशशास्त्रदृष्ट्या सर्व लोकसमूहाच्या एकत्वासाठी केवळ सांस्कृतिक ऐक्य हेच त्याच्या एकत्वाचे गमक असते. हे विधान मान्य झाल्यास मी असे धाडसी विधान करू इच्छितो की लोकांच्या सांस्कृतिक एकतेच्या बाबतीत दुसरा कोणताही देश भारताची बरोबरी करू शकत नाही.
भारत केवळ भौगोलिकदृष्ट्याच एक आहे असे नव्हे, तर एकतेच्या इतर कोणत्याही गमकापेक्षा भारतात अधिक मूलभूत असणारी सांस्कृतिक एकता एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत आढळून येते. मानसिक भावबंधे व भावनिक ऐक्य यांची समाज समाजाच्या घट्ट बांधणीसाठी नितांत आवश्यकता आहे आणि असा घट्ट विणीचा समाज राष्ट्रवादाचा आधार असतो, हे स्पष्ट करताना बाबासाहेब म्हणतात, एकात्मतेची भावना निर्माण होण्याकरता समाजाच्या सर्व कार्यात व्यक्तीने भाग घेतला पाहिजे. तो त्याच्याशी समरस व्हायला हवा आणि इतरांच्या मनात निर्माण होणाऱ्या भावभावना त्याच्या मनात निर्माण व्हायला पाहिजेत. सामान्य कार्यात एक घटक म्हणून भाग घेताना त्या कार्यातील यश हे आपले यश व त्यातील अपयश हे स्वतःचे अपयश अशी भावना मनात जागृत होणे ही माणसांना समाजबंधनात एकत्र गोवण्यास अत्यंत महत्त्वाची बाब ठरते. हे बाबासाहेबांचे चिंतन म्हणजे पायाला काटा टोचला तर डोळ्यात टचकन पाणी उभे राहते या अवयवावयवी सेंद्रिय भावाचेच प्रत्यंतर नाही काय? भारताचे बलस्थान कोणते याची चर्चा करताना बाबासाहेब एके ठिकाणी म्हणतात, इतर देश काळाच्या पडद्याआड गेले, इतिहास जमा झाले, पण हिंदुस्थान आज हजारो वर्षे टिकून आहे. याचे रहस्य काय? त्याची संस्कृती, त्याच्या सामाजिक संस्था, तत्वज्ञान, धर्म, समाजव्यवस्था यात त्याच्या चिरंजीवित्वाला प्रबल अंश आहे. हे त्याचे उत्तर होय. बाबासाहेबांचा राष्ट्रीय दृष्टिकोन अनेक ठिकाणी अनेक विषयांच्या संदर्भात व्यक्त झाला आहे. शूद्र मूळचे कोण होते या ग्रंथात बाबासाहेबांनी शूद्र हे क्षत्रिय होते हा निष्कर्ष अनेक प्रमाणे देऊन व पुरावे मांडून सिद्ध केला आहे. हिंदू समाजाशी त्यांना वैरच धरावायचे असते तर त्यांनी अशी सैद्धांतिक मांडणी केलीच नसती. याच प्रबंधात त्यांनी आर्याच्या मूळ वसतिस्थानासंबंधीही आपला सिद्धांत मांडला आहे. भारतात फोडा आणि राज्य करा ही नीती अवलंबणाऱ्या ब्रिटिशांनी व अन्य युरोपियन ग्रंथकारांनी आर्य हे बाहेरून आलेले होते आणि त्यांनी भारतावर आक्रमण करून येथील मूळ निवासी दस्यू अंकित केले, गुलाम केले व त्यांना क्षुद्र हे नाव दिले. असा जो अनैतिहासिक निष्कर्ष काढला होता त्याला चोख उत्तर बाबासाहेबांनी दिले आहे. या संदर्भातील लोकमान्य टिळक व महात्मा फुले यांच्या मताशी त्यांनी स्पष्ट असहमती दर्शविली आहे. आर्य हा शब्द वेद वाङ्मयात तब्बल तेहतीस वेळा आला असून तो कोणकोणत्या अर्थाने आला आहे त्याचे स्पष्टीकरण बाबासाहेबांनी दिले आहे. आर्य हा वंशवाचक शब्द नसून तो गुणवाचक शब्द आहे हे त्यांनी सिद्ध केले आहे. कृण्वंतो विश्वम आर्यम हा ध्येयवाद डोळ्यासमोर ठेवणाऱ्या भारतीय विचारधारेत आर्यम या शब्दाचा अर्थ वंशत्ववाचक कसा असेल? तो संस्कृती व गुणवाचकच आहे. सर्व जग सुसंस्कृत करणे हाच वरील वाक्याचा अर्थ आहे हे निश्चित. त्यांनी या प्रतिपादनातून भारतातील एका काल्पनिक संघर्षाचे मूळच नाहीसे केले आहे. हे अलीकडील मूल निवासी वादाचे प्रवक्ते ध्यानात घेतील काय? धन्यवाद.
विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच म प्र वि गेली पस्तीस वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्रजागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात. एकशे पस्तीसहून अधिक पुस्तके, दहा लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाईट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे तीस. संपर्क क्रमांक नऊ आठ आठ एक शून्य सहा एक सहा आठ सहा.